बीड जिल्ह्याची भूमिकन्या डॉक्टर संपदा, तिचा हे दुर्दैवी घटना मी या ठिकाणी आलो होतो. आज दिवाळीच्या मुहूर्तावरती लोकांच्या तोंडावरती, त्यांच्या तोंडात गोड घास आहे आणि या संपदा मुंडेच्या कुटुंबियावरती ही शोककळा, अतिशय वेदनादायी घटना आहे. आमच्या या कन्येनं जे काही त्या नोटमध्ये लिहिलं आहे आणि तिच्यावर जे काही अन्याय आहे, त्या अन्यायाला गृह मंत्रालयाने तातडीनं या कुटुंबियाची मागणी मान्य करून SIT असेल किंवा निवृत्त न्यायाधीशांची समिती आणि त्याच्यावरती न्याय करून कठोरात कठोर शासन करावा. अतिशय दुर्दैवी घटना ही. डॉक्टर संपदा फलटणची मेडिकल ऑफिसर, इतक्या सर्वोच्च पदावरती ऊसतोड कामगारांची आणि गरिबीतली ही मुलगी, आईवडिलांचं काय वेदना असतात. कारण मी 100पेक्षा जास्त एड्सग्रस्त लेकरं सांभाळतो त्या डोंगरावरती. वेदना काय असते हे माझ्या जीवाला माहिती आहे. माझ्या मांडीवरती 19 ते 20 मृत्यू झाले. ज्यावेळेस ते जीव सोडतं पोटचं लेकरू, तेव्हा तिचं लालन पालन केलं असतं, संगोपन केलं असतं. ह्या आईनं काय नाही केलं. ह्या आईनं, ह्या आईवडिलांनी या सगळ्या ऊसतोड कामगारांच्या ह्या सगळ्या परिसरामधून ती मेडिकल ऑफिसर MBBS केलेली, फलटणची मेडिकल ऑफिसर, तिच्यावरती कुठले कुठले दबाव आहेत प्रशासनातले, राजकीय, याची सर्वांची सखोल चौकशी व्हावी आणि डॉक्टर संपदाच्या कुटुंबियांना न्याय मिळावा. मी आनंदग्रामच्या वतीने तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण गृहमंत्री पण आहात, आपल्याकडं न्याय आहे. आपण या सरकारमध्ये जे काही दोषी अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, आरोग्य प्रशासन असेल किंवा आणखी जो कोणी असतील, त्यांच्यावर कठोर कारवाई करून डॉक्टर संपदाच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच मला मागणी करायची आहे.